तुमच्या या रस्त्याची काय अडचण होती आणि गेल्या कित्येक वर्षापासून हा रस्ता बंद होता, तो रस्ता खुला करून देण्यात आलेला आहे, काय सांगाल?
मागल्या 7-8-10 वर्षापासून आमच्या ह्या रस्त्याची फार आमची अडचण होत होती येण्या जाण्याची. आम्ही 7-8-10 वर्ष झाले ह्या रस्त्यासाठी फार संघर्ष केला. संघर्ष करून सुद्धा समोरच्या काही लोकांनी आम्हाला खूप अडचण दिली. तरी सुद्धा आमच्या शासनाच्या प्रयत्नामुळे आणि ह्या तहसील साहेबांच्या सहकार्यामुळे सगळ्या ह्याच्या शासनाच्या मदतीने आम्हाला काल रस्ता खुला करून देण्यात आलेला आहे.
ह्या रस्त्याचं नाव काय आहे? म्हणजे कुठून कुठपर्यंत रस्ता आहे?
हे तिरवंडी रोड ते तोरणे वस्ती दलित दलित वस्ती इथपर्यंत.
दलित वस्ती. म्हणजे ह्या मेडद हद्दीतील हा रस्ता आहे.
हा मेडद हद्दीतील हा रस्ता आहे.
म्हणजे मेडद गावातीलच मोडतोय.
मेडद गावातील, मेडद ग्रामपंचायत हद्दीतीलच.
मग याच्या पाठीमागे रस्ता वगैरे झाला होता का इथं?
ह्याच्या पाठीमागे 2020 ला हा रस्ता शासनाने तयार करून दिलेला होता. तरी सुद्धा पुढच्या समोरच्या पार्टीने परत 7-8 दिवसांनी हा रस्ता मोडला आणि मोडून परत त्यांनी कोर्टात केस टाकली. कोर्टात केस टाकून सुद्धा आमच्या कोर्टाचा आदेश सुद्धा आमच्यासारखा होऊन परत तो आदेश आमच्यासारखा होऊन सुद्धा ती लोक थांबली नाहीत. तिथून त्यांनी जिल्हा न्यायालयात धाव घेतली. जिल्हा न्यायालयात धाव घेतली, त्यात आमचे 2 वर्षे गेली. जिल्हा न्यायालयाने बी आमच्यासारखा निकाल दिला आणि तो निकाल झाल्यानंतर शासनाच्या सगळ्या सर्व मदतीने हा रस्ता आम्ही पोलीस प्रोडक्शन असेल, तहसील साहेबांचा आदेश असेल, ह्या आदेशाच्या अनुषंगाने हा रस्ता खुला करून दिलेला आहे.
नमस्कार.
नमस्कार.
काय रस्त्याची अडचण होती तुमची? रस्त्याचं नाव काय आहे?
हा रस्ता मेडद तिरवंडी डांबरी रोड इथून हा रस्ता दलित वस्तीला जाणारा हा रस्ता आहे. तर ह्या रस्त्याची अडचण गेल्या 10 ते 12 वर्षापासून अडचण आलेली आहे. तर त्या तोरणे लोकांची, दलित वस्तीची अडचण फार फार इथल्या लोकांनी जरा त्रास दिला. तो दिलेला त्रास सहन करून मंडल अधिकाऱ्यांनी हा रस्ता मंजूर केला, तयार झाला. परत त्यांनी ते मोडून टाकला, त्यात त्रास झाला. परत आता काल ते मॅडम ह्या त्या आल्या, पोलीस स्टेशनच्या संरक्षणासहित हा रस्ता तयार झाला.
कोर्टाच्या
च्या साह्यानं समध्याच्या ह्यातनं तयार झाला.
आमचा होता तो मोडल्या गेलता. त्याच्यानंतर पर्यंत आम्ही तो पूर्ण केला आता. हा दलित वस्तीपर्यंत पूर्ण केलेला आहे आणि आमची कडेपर्यंत तोरण्यांना आमची ज्ञानदेव तोरण्याला आमची संमती राहील.